तर दे पाच तारखेला मोर्चा येतो आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या सुद्धा संवाद झाल्याचं संजय राऊत म्हणतात आणि त्यांची तशी मानसिकता किती उतावीळ झालेत हे का वेळ आली एका ज्या पक्षाला तुम्ही संपलेला पक्ष म्हणत होते ज्या पक्षाला तुम्ही कसपटासमान समजत होते आज त्यांच्या बरोबर युती करा युती करा युती करा म्हणून हे पाळी का आली याच आत्मचिंतन केलं पाहिजे आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट ज्या अगोदर मागच्या महाविकास आघाडी सरकारने जे धोरण स्वीकारलं परंतु आम्ही मराठी शक्तीची केली आहे म हिंदी शक्तीची नाही मुख्यमंत्र्यांनी आणि स्पष्ट शब्दात देखील सांगितलंय मी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री अधिकारी बसले त्यांनी या बाबतीमध्ये लोकांशी चर्चा करायला सांगितलं स्टेक होल्डर जे आहे त्यांच्याशी बोला आणि आम्ही एवढंच सांगतो मराठी मुलांच्या हिताचा मराठी भाषेचा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या हिताचाच निर्णय आमचं सरकार घेईल आम्ही पहिल्या दिवसापासून कुठेही अहंकार त्या लोकांसारखा बाळगला नाही जसा अनिवार्य शब्द होता तो अनिवार्य शब्द तात्काळ आम्ही काढून टाकला आणि या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदय अंतिम निर्णय घेतील आणि तो या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मराठी भाषेच्या आणि मराठी मुलांच्या हिताचाच असेल एवढं सांगतो अरे आम्हाला काय करायचंय लोकशाहीमध्ये कोणी आंदोलन करू शकतो लोकशाहीमध्ये कोणी कोणाच्या कुठल्याही पक्षाबरोबर युती करू शकतो हे दोन हजार एकोणीस ला पाहिलं ना दोन हजार एकोणीस ला ज्यांनी तुम्हाला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खूप असला ज्या काँग्रेसने काँग्रेसला बाळासाहेबांनी दूर ठेवलं त्या काँग्रेस बरोबर तुम्ही बरोबा केला हे महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलंय त्यामुळे लोकशाहीमध्ये आणि त्याच तुम्हाला जे केलं कृत्य बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं हिंदुत्वाचे विचार सोडण्याचं मराठी माणसाशी विश्वासघात करणे त्याला तुम्हाला फळ पण भेटलं त्यामुळे याच्यामध्ये आम्हाला, आम्हाला कुठलाही आक्षेप नाही लोकशाहीमध्ये कुणीही कुणाबरोबरही युती करू शकतो कुणी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करू शकतो त्यामुळे आमच्या सरकारमध्ये लोकशाही आहे आणि पूर्वी पाहिलं आपण कि ते तुमच्या तर पत्रकारांना जेलमध्ये टाकलं ना अर्णब गोस्वामी तो राहुल काय कुलकर्णी का काय टाकला ना कोणी टाकलं मग ती काही लोकशाही होती म्हणून आम्ही एवढच आहे प्रामाणिकपणे आमचा अजेंडा एक आहे की लोकां या राज्याची सेवा करणं या राज्याचा विकास करणं आणि सर्वांना सोबत घेऊन जाण राज ठाकरे मित्र आहेत तुमचे व तुम्ही पुढाकार घेऊन त्यांना त्याचे प्रश्न त्यांचे आहे माशे कमिटी असेल किंवा इतर तुम्ही जो दावा करताय राज ठाकरेंची तुम्ही भेट घेऊन समजून का सांगत नाही नाही राज ठाकरेंच्या बरोबर शिक्षण मंत्री दादा भुसे स्वतः भेटले मी त्यांच्याशी बोलेन आणि याच्यामध्ये कुठलाही कमीपणाच नाही मी तर त्यांच्याकडे स्वतः त्यांच्या घरी गेलेलो आहे ते माझ्याकडे आलेले आहेत आणि जेव्हा प्रश्नां कुठल्याही राज्यातल्या जनतेच्या प्रश्नांचा विषय येतो समस्यांचा विषय येतो त्यावेळेस राज ठाकरेजी मोकळ्या मु, मनाने लोकांच्या लोकांच्या पाठीशी राहतात लोकांची बाजू मानतात आणि ते सरकारशी संवाद साधतात आणि आम्हालाही कुठला असं इगो नाहीये मुख्यमंत्री देवेंद्रजींना नाहीये मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मलाही नव्हता आजही नाहीये त्यामुळे चर्चेतून प्रश्न सुटतात त्यामुळे आम्हाला कुठलाही यामध्ये बिलकुल इगो नाही कुठलंही आडमुठेपणाचं धोरण आम्ही भूमिका घेतलेली नाही तुम्हाला सांगतो ज्यावेळेस तत्काळ ही, ही थोडी चर्चा सुरू झाल्यानंतर शिक्षण विभागाने आणि मुख्यमंत्री मोदयाने आणि आमच्या दादा बुचे अनिवार्य शब्द काढून टाकला आता हे मराठी शक्तीची आहे आणि मरा हिंदी शक्तीची नाही त्याचबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कुणी दिला तर मी मुख्यमंत्री होतो आज मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन किंवा ना विश्व मराठी साहित्य संमेलन कुणी भरवलं त्यामुळे मराठी भाषेच्या बद्दल या महाराष्ट्रामध्ये कुठली तडजोड आम्ही केलेली नाही आणि करणारही नाही शेवटचा प्रश्न शेवट मराठी असा आहे मोठ्या प्रमाणात कोणीही वादग्रस्त माणसं किंवा यापूर्वी असं झालंय काँग्रेसच्या काळात झालाय महाविकास आघाडीमध्ये झालाय कोणीही वादग्रस्त माणसं अशा पद्धतीनं तुमच्या म्हणजे तुम्हाला माहिती नसतील अशी वादग्रस्त माणसं येऊ नये अशा काही सूचना तुम्ही दिल्या आहेत का हा बिलकुल वादग्रस्त कशाला आपण वादग्रस्त वादात पडणारे लोक आम्ही नाही आहोत परंतु स्थानिक पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी याच लक्ष ठेवलं पाहिजे कि या, या शिवसेनेमध्ये प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आला पाहिजे